कुठल्याही अ, अभ्यासक्रमाची चौकट न ठेवता फक्त संकल्पनांवर आधारित असं हे शिक्षण आहे. तीन उद्देशांनी आम्ही इथे काम करतो. वैचारिक प्रक्रिया उत्तम करणे, पर्स्पेक्टिव्ह म्हणजे दृष्टिकोन डेव्हलप करणे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा, आणि तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे संस्कृतीच्या मुळांशी मुलांना घट्ट ठेवणे.
गोकुळमध्ये सेल्फ लर्निंगवर खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे आणि अ, इथे ज्या शंका असतात आपल्याला ते लाईक कोरपर्यंत समजावून देतात. लाईक
वर्क असतो, बट हा धडा पाठ करून या किंवा म्हणजे असं आमच्याकडे एकतर टेक्स्टबुकच नाही आहे, सो आम्हाला हा धडा पाठ करून या, तो धडा पाठ करून या असं काहीच नसतं.
त्यांना प्रश्न पडत नाही जास्त किंवा रादर त्यांना पडले तर त्यांना त्यांच्या शंकांचं निरसन करायला कोणी नसतं आणि अ, ते जास्त अ, संकुचित वृत्तीचे असतात की एवढं एवढं आहे तेवढाच लक्ष द्यायचं, जास्त विचार नाही करायचा.
दुसऱ्या शाळांसारखं आम्हाला असं सहामाही, तिमाही असे एक्झाम्स नसतात. आमचे एक्झाम्स थरली कॉन्सेप्च्युअल लर्निंगवर बेस्ड असतात.
मी doctor Jyotsna Pethkar, Gokul learning सेंटरची संचालिका आहे. माझ्यासोबत अ, इंद्रायणी चव्हाण या देखील संचालिका आहेत या सेंटरच्या. मी गेले तेरा वर्ष या क्षेत्रात काम करते. कुठल्याही अ, अभ्यासक्रमाची चौकट न ठेवता फक्त संकल्पनांवर आधारित असं हे शिक्षण आहे. तीन उद्देशांनी आम्ही इथे काम करतो. वैचारिक प्रक्रिया उत्तम करणे, पर्स्पेक्टिव्ह म्हणजे दृष्टिकोन डेव्हलप करणे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा, आणि तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे संस्कृतीच्या मुळांशी मुलांना घट्ट ठेवणे. या तीन उद्देशांवर आम्ही काम करतो. हा सगळा विषय अ, मुलीला शाळेत टाकायचं नाही, टिपिकल शिक्षण व्यवस्थेत जी प्रचलित शिक्षण व्यवस्था आहे तिथनं हा सगळा विचार सुरू झाला आणि आज तेरा वर्ष आम्ही या अ, संकल्पनांवर आधारित काम करतो आहे आणि त्याचे रिझल्टही अतिशय उत्तम दिसतात. सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे मुलांचं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन. एखादा सिलेबस आपण शिकवतोय, मुलं शिकतायत, उतरवून घेतायत आणि त्याच्यावर आधारित आपण प्रश्नोत्तरं विचारतोय. हा एक पॅटर्न झाला, तो चुकीचा बरोबर या ह्याच्यात मला पडायचं नाहीये. पण आमची जी पद्धत आहे ती म्हणजे एखादा स- विषय घ्यायचा जो मुलांना स्वाभाविक पडलेला प्रश्न असू शकतो, करंट अफेअर असू शकतो, एखादा सण असू शकतो, एखादी घटना असू शकते. त्याच्यावर आधारित जेव्हा आपण बोलायला सुरुवात करतो आणि त्याच्यात मुलांचं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन असतं, त्यावेळी होणारं शिक्षण हे लक्षात ठेवायला लागत नाही, कारण त्याच्यात मन इन्व्हॉल्ड असतं, इंद्रिय प्रत्यक्ष काहीतरी करून बघतात, कारण त्याच्यातनं नेमकी काहीतरी कृती ठरतेच आमची, आणि मग ते ज्ञान पुन्हा रिपीट करावं लागत नाही, ते तुमच्या मेमरीमध्ये फिक्स होतं.
आणि वैचारिक प्रक्रिया उत्तम होतेच या पद्धतीने, कारण मुलं ॲक्टिव्हली त्याच्याबद्दल बोलत असतात, त्याच्यावर आधारित प्रोजेक्ट्स करत असतात, कोरला जाऊन शिक्षण होतं या पद्धतीने.
नमस्कार, मी इंद्रायणी चव्हाण. गोकुळ लर्निंग सेंटरमध्ये मी भारताची ओळख करून द्यायचं काम करते. लहानपणापासून भारतासाठी काहीतरी करावं असं वाटत होतं, काय करायचं ते कळत नव्हतं. दरम्यान आकाशवाणी दूरदर्शनसाठी मी लेखन निवेदन करत होते. थोडंसं नाटक शिकले, गाणं शिकले, नृत्य शिकले, चित्रकला शिकली, असं सगळ्या कलांचा आस्वाद घेत होते. आणि त्या दरम्यान विचारही चालला होता की आपण काय करू शकतो. आणि त्याच वेळेला मला ही संधी मिळाली इथे येऊन काम करायची. आणि इथे मला असं सांगितलं गेलं होतं की भारत नावाचं एक दालन आहे आणि ते तू सांभाळायचंस. तर त्या पद्धतीने मी या संस्थेशी जोडली गेले. कामच हे आहे की भारताची सर्वांगीण ओळख त्यांना करून द्यायची आहे. याच्यामध्ये भारताची संस्कृती येते आणि संस्कृतीमध्ये कला, सण, समारंभ, कलांमध्ये लोककला, हस्तकला, इतिहास, भूगोल अशा सगळ्याच गोष्टी येतात. भारतामध्ये विविध भाषा बोलल्या जातात, त्यात विविध प्रकारचं साहित्य निर्माण झालेलं आहे. तर ते सगळंच येतं. या सगळ्याच्या चर्चा वेळोवेळी आमच्यामध्ये होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर्स याचीही चर्चा होत असते. कारण भारत हा एक देश जर घेतला तर जसं माणूस एकटा राहू शकत नाही, तो समाजामध्ये राहतो, तसा देश हा सुद्धा एक व्यक्ती जर आपण समजलं त्याला तर तो जगामध्ये राहतोय, जगातल्या अनेक देशांमध्ये राहतोय. तर या जागतिक पातळीवरती भारताचं स्थान काय आहे, ते आधी कसं होतं, आता कसं आहे, पुढे कसं असू शकतं, या जे बदल होत आहेत त्या बदलांचं कारण काय आहे, या सगळ्यावरती चर्चा होते. आणि मुलांना इतिहासाबद्दल तर अट्रॅक्शन आहेच, पण त्यांना जिओ पॉलिटिक्स खूप आवडतं.
अं, मी स्वतः कन्सेप्च्युअली शिकलेली आहे माझ्या गुरूंकडे. म्हणजे मी बारावी नंतर ज्यावेळी एम बी बी एसला मिळाली नाही म्हणून बी एम एसला ॲडमिशन घेतली. अर्थात ओपन कितीही मार्क्स असले तरी ओपन कॅटेगरीमुळे महत्त्वाच्या ॲडमिशन्स जातात आपल्या हातनं. सो त्यावेळी अ, मन खट्टू झालेलं माझं. पण जसं मी गुरूंकडे गेले, अ- म्हणजे माझ्या नशिबात होतं म्हणून मी गुरूंकडे गेले असं मी म्हणेन, त्यांनी ती माझ्या मनातली चलबिचल ओळखली आणि की मी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी इतकं थरोली शिकलेले, एवढे मार्क्स मिळवलेले आणि आता एकदम मी आयुर्वेदाकडे की तिथे मला हे काहीच दिसत नाही आहे. तर त्यांनी ते ओळखलं आणि त्यांनी मला प्रत्येक श्लोकांमधनं सगळं काही दाखवलं की ह्याच्यात फिजिक्स कुठे आहे, तू जे वाचलंयस ते यात कुठे आहे. आणि ते मला इतकं आवडायला लागलं की विषयांचे कंपार्टमेंट्स आपण केले आहेत, ज्ञानाला असे कंपार्टमेंट नाही आहे, ते एकमेकांवर इंटरडिपेंडंट सिस्टीम आहे. त्यांनी जी दृष्टी दिली मला आणि पहिले दोन वर्ष त्यांनी फक्त कॉन्सेप्ट माझ्या पक्का के पक्क्या केल्या आणि त्याचा आयुष्यात मला आत्तापर्यंत म्हणजे प्रॅक्टिस सुरू करून पंचवीस वर्ष झाली, पण त्याचा मला इतका उपयोग होतोय. म्हणजे कोरोनात सुद्धा मी केवळ त्याच बळावर काम करू शकले इतकं की माझ्या कॉन्सेप्ट पक्क्या होत्या. कारण त्यामुळे मला तेव्हापासून डोक्यात होतं की ज्याचं कॉन्सेप्च्युअल लर्निंग उत्तम आहे त्याला कधीही चिंता कसली करण्याची गरज नसते. त्यामुळे या पद्धतीने सुरू झालं म्हणजे हे सगळं. प्रवेश घ्यायचा असेल तर आपण एक बघतो की मुलाला एकतरी भाषा उत्तम आली पाहिजे, मराठी किंवा इंग्लिश. उत्तम म्हणजे लिहिता वाचता आलं पाहिजे, अक्षर ओळख असली पाहिजे. आणि दुसरी आमची टेस्ट असते ती असते कॉग्निटिव्ह कपॅसिटीची, म्हणजे त्याची वैचारिक क्षमता काय आहे, कारण या पद्धतीचं लर्निंगला विशिष्ट क्षमतेचीच मुलं लागतात आणि ते आम्ही बघून मग ॲडमिशन देतो. संख्या कमी का आहे तर याला वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यापैकी एक आहे की मोठी जागा घेणं आम्हाला पॉसिबल नाही आहे. गेल्या तेरा वर्षात आमच्या लक्षात आलं, त्यामुळे आम्हाला मोठा पसारा वाढवता येत नाही आहे आणि आमच्यासारखेच फॅसिलिटेटर तयार करणंही अवघड आहे असंही आम्हाला जाणवलं, त्यामुळे संख्या वाढवता येत नाही आहे.
एज ग्रुप काय असतो?
एज ग्रुप सात ते चौदा हा वयोगट आपल्याकडे असतो. चौदा वर्षानंतर मूल जेव्हा त्याचं पूर्णपणे कन्सेप्च्युअल बेस तयार होतो मग ते प्रचलित दहावी आणि बारावीच्या टप्प्यांसाठी आपल्याकडनं बाहेर पडतात. दहावीची परीक्षा एन आय ओ एस किंवा एस एस सी बोर्डमधनं आत्तापर्यंत तरी देता येते. एन ई पीमुळे काही चेंजेस झाले पुढच्या दोन वर्षात तर अजून पुढचं चित्र क्लिअर नाही आहे त्याचं.
अ, मी अन्विषा दामगुडे, अ, मी गोकुळची एक लर्नर आहे आणि अ, मी आत्ता फिजिक्स, जिओपॉलिटिक्स आणि सायन्सचे बरेच वेगवेगळ्या क्षेत्रांचा अभ्यास करते. अ, मला जास्त रुची फिजिक्स आणि मॅथ्समध्ये आहे आणि अ, मला खगोलशास्त्र खूप आवडतं. अ, माय इंडियन मायथॉलॉजी आणि हिस्ट्री पण मला खूप आवडते. गोकुळमध्ये सेल्फ लर्निंगवर खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे आणि अ, इथे ज्या शंका असतात आपल्याला ते लाईक कोरपर्यंत समजावून देतात ताई. आपल्याला जे काही प्रश्न पडतात त्याचे डीपली अभ्यास करून त्याचा कोर समजून घ्यायचा असतो आणि अ, त्या गोष्टींची वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये रिलेटिव्हिटी पण समजायची असते की जिओपॉलिटिक्स जे असतं ते अ, कसं आपल्याला डेली लाईफ्समध्ये पण अफेक्ट करतं, not just on the global level, like पॉलिटिक्समध्ये.
माझं नाव सृजन देवचके आणि मला आत्ता जिओ पॉलिटिक्स, मायथॉलॉजी, हिस्ट्री आणि पॉलिटिक्समध्ये जास्ती रुची आहे. आता दुसऱ्या शाळांसारखं आम्हाला असं सहामाही, तिमाही असे एक्झाम्स नसतात. आमच्या एक्झाम्स थरली कॉन्सेप्च्युअल लर्निंगवर बेस्ड असतात. म्हणजे आता आम्ही एक प्रोजेक्ट करतो आणि मग त्या प्रोजेक्टचं आम्हाला त्या जो काही विषय आहे त्याबद्दल आम्हाला किती कळलं आहे त्यावर अशा थॉट प्रोसेसवर बेस्ड असे एक्झाम्स असतात. असं नाही आहे की म्हणजे होमवर्क असतो, बट हा धडा पाठ करून या किंवा म्हणजे असं आमच्याकडे एकतर टेक्स्टबुकच नाही आहे, सो आम्हाला हा धडा पाठ करून या, तो धडा पाठ करून या असं काहीच नसतं. आम्ही जे इथे शिकतो आणि ज्या जे क्वेश्चन्स आम्हाला पडतात तर त्यावर आम्ही होमवर्क करून आणतो.
त्यांना प्रश्न पडत नाही जास्त, किंवा रादर त्यांना पडले तर त्यांना त्यांच्या शंकांचं निरसन करायला कोणी नसतं आणि ते जास्त संकुचित वृत्तीचे असतात की एवढं एवढं आहे तेवढाच लक्ष द्यायचं, जास्त विचार नाही करायचा. आणि ते जास्त रोट लर्निंगवर भार असतो बाहेर, इथे तसं नाही आहे.
मी जेव्हा बॅडमिंटनमध्ये माझ्या शाळेबद्दल बोललो तेव्हा तर त्यांना पहिले बिलीव्हच नव्हतं होत की आम्हाला एक्झाम्स नसतात. पण मग मी त्यांना सांगितलं की आम्हाला अशा एक्झाम्स नसतात जसं तुम्हाला असतात की जे एवढा एवढा पोर्शन कव्हर केला आणि मग एक्झाम घेतली त्यावर. तसं नसतं. आम्हाला आम्ही विचार करतो त्या गोष्टीवर, त्या गोष्टीत काय वेगवेगळं मिळेल त्यावर हे क विचार करतो आणि मग एक्झाम देतो, ज्यामुळे आमचं एक्झाममुळे फक्त आम्ही ग्रेड पास नाही करत, तर आम्ही वे एक वेगळा विचार करतो आणि वेगळ्या गोष्टी शिकतो. ॲक्च्युली कधीच अशा नॉर्मल शाळेत गेलो नाही. तर मी नेहमीपासनं मी दोन हजार अठरापासनं गोकुळचा भाग आहे. पहिले तर मी एजनुसार माझी कितवीला आहे ते सांगतो, म्हणजे आता मी सहावीला आहे आणि आता मी एक लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे म्हणून पाचवीची परीक्षा पण देणार आहे आपटे शाळेकडनं. तर मी जनरली सहावीत सांगतो आणि मग गोकुळशी सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतो की आम्हाला ग्रेड्स नसतात, तर आम्ही सगळ्यांसोबत मिळून शिकतो.
सुतारकाम जर म्हटलं तर ते कलेमध्ये येतं. मग सुतारकाम हा विषय झाला तर प्राचीन भारतापासून सुतारकाम कसं केलं गेलं, कुठे कुठे ते वापरलं जातं, किंवा एक सुतारकाम करायचं असेल तर त्याला लाकूड महत्त्वाचं असतं. मग ते लाकूड आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं असतं, तुम्ही केरळमध्ये सुतारकाम करताय का काश्मीरमध्ये करताय का गुजरातमध्ये का अरुणाचल प्रदेशमध्ये, तिथे उपलब्ध लाकूड कुठलं आहे याचा विचार करताना तुम्ही झाडांपर्यंत जाता, पर्यावरणापर्यंत जाता. मग तीच झाडं तिथे का उगवतात, इथे भूगोल येतो.
किंवा जिओलॉजी येते, जमिनीच्या खाली काय काय घटना घडतात, त्याच्यावरती वर काय फरक पडतात, हा सगळाच मुद्दा येतो. म्हणजे ती कला फक्त कलेपर्यंत राहत नाही. किंवा सुतारकाम हाच परत विषय घेतला तर फर्निचर आत्ताचं जे आहे, मॉडर्न फर्निचर ज्याला आपण म्हणतो, ते आत्ताचं आहे. पण हेच जर प्रादेशिकता तुम्ही बघायला गेलात तर केरळमधलं फर्निचर कसं असेल किंवा तिथे घरांमध्ये जे लाकूड वापरलं जातं, लाकडाचे उपयोग जे केले जातात ते कसे असतात, परत गुजरातमधलं फर्निचर कसं असेल आणि ते तसंच का आहे, त्याच्यामागे तिथली संस्कृती कशी कारणीभूत ठरते, या सगळ्या चर्चा होतात. म्हणजे फक्त एक विषय राहत नाही.
मला बदल असे जाणवतात की मी फक्त टेक्निकली थिंक करत नाही, मी क्रिएटिव्हली पण थिंक करतो आणि फक्त असं काहीतरी दहावी पास व्हायचं आहे, बारावी पास व्हायचं आहे म्हणून शिकत नाही, तर स्वतःत काहीतरी इम्प्रूव्ह, स्वतःला काहीतरी इम्प्रूव्ह करण्यासाठी, काहीतरी नवीन स्वतःला कळवण्यासाठी शिकतो. आत्ता तरी ड्रीम आहे की मी इंडियासाठी अम्बॅसिडर बनेन आणि इंडियाला यू एनमध्ये रेप्रेझेंट करेन.
सगळ्यांचा पर्स्पेक्टिव्ह खूप वेगळा आहे. ज्यां ज्यांना ज्या कोणत्या विषयात त्यांचा कल आहे जिकडे, ते त्या पर्स्पेक्टिव्हने विचार करायचा प्रयत्न करतात. फॉर एक्झाम्पल, मी सायंटिफिक पद्धतीने विचार करते, काही लोक जिओपॉलिटिक्सच्या अँगलने विचार करतात, काही वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमाने विचार करतात. सो असं सगळं मिळून आमचं एक खूप चांगलं असं विचारांचं जाळं तयार होतं.
तर ॲक्च्युली आम्हाला शिकवलं जात नाही, आम्ही सगळे मिळून शिकतो. तर त्या म्हणजे आता आम्ही काही पुस्तकं वाचतो तर त्यातनं आम्हाला पण काही नवीन शब्द कळतात, त्यांना पण काही नवीन शब्द कळतात. आणि मग असं एक म्हण आहे की we should not be taught but we should learn. तर टीचिंग आणि लर्निंगमध्ये खूप वेगळा फरक आहे की लर्न करताना आपण स्व इच्छेने लर्न करत असतो, बट शिकवताना आपल्याला फक्त काहीतरी टेक्निकल गोष्टी कळतात आणि आपल्याला त्यात मजा नाही येत ॲक्च्युली.
वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातो. जसं आम्ही तांदूळ लावायला म्हणजे भात लावायला गेलो होतो, तिथे चिखलात उभं राहणं गुडघ्यापर्यंतच्या, त्यात पडणं, घसरणं, खेकडे तिथे होते, ही मजा पण मुलांना आली. आणि तांदळाचं ते रोप दिसतं भाताचं इतकं नाजूक, पण ते जमिनीमध्ये रोवण्याला काय शक्ती लागते आणि ते इतकं दिसतं तितकं सहज नाहीये हेही कळलं. तर या सगळ्या गोष्टींमधून किंवा आम्ही कापूस वेचायला गेलो होतो, तो प्रचंड उन्हामध्ये कापूस वेचला मुलांनी, जवळपास सलग तीन ते चार तास उन्हामध्ये मुलं होती. तर ते काय कष्ट असतात, शेतकरी काय कष्ट उपसतात याची झलक का होईना आम्हाला मिळालेली आहे. म्हणजे जेवताना आपण भात फक्त म्हणतो की हा तांदूळ चांगला नाही, तो तांदूळ फार चांगला आहे, किंवा चार शीतं उरतात ती आपण तशीच टाकून देतो, पण ते पिकवताना त्या शेतकऱ्यांनी काय कष्ट सोसलेले असतात हे मुलांना त्या फील्ड व्हिजिटमध्ये नक्कीच कळतं.
आत्ता तर की असं उदाहरण आठवत नाही आहे, पण फील्ड विजिट्सने हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळतो, ज्याच्याने आपली जी कॉन्सेप्ट असते ती खूप क्लिअर होते आणि आपल्याला आयुष्यात म्हणजे काही करायला लाईक एक्सपिरियन्स असावा लागतो आणि आपले आपला जो माइंडसेट असतो तो पण डेव्हलप होत जातो की अशाही गोष्टी असतात. नुसतं नॉलेज असून चालत नाही, एक्सपिरियन्स लागतो, गरजेचा असतो.
आपल्याकडे असं म्हटलं जातं की भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे. तर तो तसा का आहे इथपासून आम्ही काम करतो. म्हणजे भारतामध्ये आपण बघितलं की प्राचीन काळापासून वायव्येकडून आणि ईशान्येकडून अनेक आक्रमणं होत राहिली. लोक अत्यंत आकर्षणाने भारतात येत राहिले, इथेच राहायला लागले, इथे त्यांनी वस्ती केली. याचं कारण शेती हेच आहे. इथे त्यांना शेती करता येत होती, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि शेतीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर मुळात भारताला शेती का महत्त्वाची आहे किंवा भारतात शेती का महत्त्वाची आहे, तर इथलं पाऊसमान, हवामान, जमिनीचे प्रकार, मातीचे प्रकार हे सगळेच महत्त्वाचे आहेत, म्हणून तिथे शेती होते. पुन्हा गंमत अशी आहे की आपल्याकडे काही प्रदेशांमध्ये काही पिकं ही प्रामुख्याने घेतली जातात. जसं दक्षिणेमध्ये तुम्ही गेलात तर तिथे रागी म्हणजे नाचणी आहे, डाळी आहे, तांदूळ सगळ्यात महत्त्वाचा तिथे आहे. किंवा पंजाबला तुम्ही ब्रेड बास्केट ऑफ इंडिया म्हणता, तिथे गव्हाचं प्राधान्य जास्त आहे. तर हे असं का आहे याची चर्चा आमच्याकडे जास्त होते. म्हणजे शेतीशी संबंधित हे मुद्दे खूप आहेत की त्या त्या प्रदेशामध्ये त्या त्या गोष्टी का आहेत आणि त्या उत्पादनांचा तिथल्या खाद्यसंस्कृतीवरती कसा परिणाम होतो, खाद्यसंस्कृती शेतीमुळे कशी आकाराला येते, हे सगळे विचार इथे होतात.
सण हे इतके सुंदर असतात ना, म्हणजे त्यांनी आयुष्य आपलं खूप सुंदर केलेलं आहे. एकसुरी आयुष्य झालं असतं नाहीतर. आणि जेव्हा स्वतः मी जाणून घ्यायचा हा प्रयत्न केला की प्रत्येक सणाला विशिष्ट तिथी आहे, तो विशिष्ट ऋतूत येतोय आणि त्याला विशिष्ट पद्धतीने खाणं असेल किंवा पदार्थांची रेलचेल असेल, विशिष्ट पद्धतीची पूजा असेल, या सगळ्याचा अभ्यास करताना लक्षात आलं की अरे हे किती वाईजली पेरलं गेलंय, किती ज्ञानाची परंपरा आहे ही. आणि मग तेच मुलांपर्यंत आम्ही पोहोचवलं. वृथा अभिमान न ठेवता प्रत्येक गोष्टीकडे जर डोळसपणे बघितलं आणि त्यातलं ज्ञान मुलांना जाणवून दिलं तर ते कनेक्टेड राहतात आणि ते साजरे करतात. आणि इतकी रेलचेल आहे आपल्याकडे आणि प्रत्येक सण हा टाइम चेंज कालगणनेशी निगडीत आहे आणि तो इतक्या सुंदरपणे, म्हणजे नागपंचमीच्या वेळीच नाग बाहेर किंवा साप बाहेर येतात, त्यांची पिल्लं बाहेर येतात, त्यांचा प्रजननाचा तो वेळ असतो, ते मारले जाऊ नयेत म्हणून किती छान आहे. एवढंच नाही तर उकडीचे पदार्थ करण्याची पद्धत आहे बघा, कोणी चिरत नाही, ता, ता, काय ते कापत नाही, तळत नाही, फक्त उकड काढून खायची. तर त्याचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की अरे सगळी पीएच लेवल बॅलन्स करण्यासाठी हा विचार होता. हे किती वाईजली पेरलं गेलंय.
ते ते जर ज्ञान आपल्या आत्ताच्या पिढीला दिलं तर ते सणांशी कनेक्टेड राहतील, प्लस जो मूळ उद्देश होता सणांचा तोही साजरा होईल. नवरात्र साजरे करताना आम्ही ते परडी, त्याच्यात शेत लावणं आणि मग तो जो घट असतो तो कसा प्रजनन क्षमतेशी निगडीत आहे, म्हणजे घट बाईचं वोंब जे असतं गर्भाशय, आणि तिथे घड तिथे बी पेरलं की वाढतं, तसं जमिनीत, म्हणून ती प्रसवधर्मिणी आहे. तर हे साधर्म्य त्यांना दाखवून दिलं आणि मुलींना सुद्धा की की तुमच्यात काय ॲबिलिटी आहे, तुम्ही हे तर करू शकता, ते तर करू शकता, पण सगळ्यात महत्त्वाचं कुटुंब व्यवस्था तुमच्यावर आधारित आहे पूर्णपणे. आणि मग पूर्वी कसं होतं, आत्ता कसं होतं, आणि या सणात मुलांनाही तितकंच सहभागी करून, म्हणजे कन्यापूजनाला फक्त मुलींची पूजा नाही केली, ती मुलांकडनं करवून पण घेतली आणि मुलांमध्ये असलेल्या शक्तीला एक चॅनलाइज करण्यासाठी त्यांचीही पूजा केली गेली की तुमच्यात सुद्धा स्त्रीतत्व आहे, शक्तितत्व आहे. तुम्ही काय शपथ घ्यायची आजच्या दिवशी, तर तुम्ही कायेने वाचेने किंवा मनसा हिंसा करणार नाही कुठल्या स्त्रीची. किती सोपं आहे आपण एखाद्या व्यक्तीला घाण बोलतो, ते आपण कसं बोलायचं नाहीये. स्त्री कुठल्या कुठल्या रूपात तुम्हाला मैत्रीण म्हणून किती गरजेची, आई म्हणून, बहीण म्हणून. तर हे इतकं सुंदर सेशन झालं आणि दरवर्षी अशी शपथ मुलं घेतात की कायिक वाचिक मानसिक मी हिंसा करणार नाही कुठल्याही स्त्रीची. तर I think हेच आपण पेरायला पाहिजे आहे.
आम्ही वेगवेगळ्या जिओपॉलिटिकल कॉन्सेप्ट शिकत असतो, वॉर्सबद्दल चर्चा करत असतो आणि आमचे विचार मांडत असतो इथे, जेणेकरून आम्हाला एक बोलायचा तर एक्सपिरियन्स मिळतोच आणि खूप नवीन गोष्टी पण कळतात. स्वतःचे ओपिनियन्स मांडायचा एक हे अ, अ, मुद्दा पण मिळाला, कारण फक्त स्वतःच्या ओपिनियन्सवर नाही तर दुसऱ्यांचे ओपिनियन्स पण अ, लक्षात घेतले पाहिजेत आणि त्यामुळे आपल्याला काहीतरी नवा अँगल कळू शकतो जे आपल्याला माहीत नाही.
काय चर्चा झाली युद्धावर?
अ, तर इस्रायल इराण आणि रशिया युक्रेन दोन्ही युद्धांवर आमच्या चर्चा झाल्या, डिबेट्स पण झाल्या. तर बेसिकली माझा मुद्दा असा होता की इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांचं युद्ध खूप म्हणजे अ, जेव्हापासनं सुरू झालं, स्टार्टिंगपासनं चालू आहे, तर सीज फायर करण्याचा माझा मुद्दा होता, जे आता like mostly P O K ज्यामुळे निर्माण झालं, तर सीज फायर करण्याचा माझा मुद्दा होता की ते केलं पाहिजे.
त्याचं रिफ्लेक्शन काय भारतावर काय होत का?
अ, इस्रायल इराणचं तसं रिफ्लेक्शन भारतावर मला तरी जाणवलं नाही, बट रशिया युक्रेनचं मला जाणवलं की आता रशियाने युक्रेनवर हल्ला केलाय तो त्यांना सोव्हिएट युनियन परत बनवायचा म्हणून केलाय, कारण की अ, युक्रेन एक सोव्हिएट युनियनचा एक भाग होता. पण अ, मग युक्रेन नाटोमध्ये सामील व्हायचा प्रयत्न करत होता, जे रशियाला नको होतं, कारण मग अमेरिका एकदम त्यांच्या डोरस्टेपवर आला असता. आणि मग अ, आपण रशियाकडनं अ, स्वस्तात तेल घेतो ही गोष्ट अमेरिकेला खूप खटकत होती, कारण की त्यांना कोल्ड वॉर माहितीच असेल तर ते जास्ती वाढायला नको.
घरच्यांना तरी गोकुळ खूप वेगळं वाटतं, कारण इथे जस्ट एज्युकेशन नाही आहे, तर प्रॅक्टिकल लाईफमध्ये जे काही जगायला मूल्य लागतात ते सगळं पण शिकवलं जातं खूप लहान वयापासूनच. सो ही जी जडणघडण होते इथे त्याच्याने फक्त म्हणजे नॉलेजचा वापर नाही करतायत आयुष्यात, तर फक्त अजून आपल्याला कोणत्या तरी कला या क्षेत्रातलं घेतलं तर तिथे फक्त नॉलेज असून चालत नाही, तुम्हाला क्रिएटिव्हली थिंकिंग करावं लागतं. फॉर एक्झाम्पल, ऑपरेशन सिंदूरचं जे नाव ठेवलं त्याच्या त्याच्यामागे फक्त टेक्निकल अप्रोच नव्हता, तर क्रिएटिव्ह थिंकिंग करून त्यांनी ते नाव ठेवलं आहे.
सगळे छान छान, कोणी आत्ता बारावीला आहे, कोणी बारावी पास होऊन पुढच्या ग्रॅज्युएशनला गेलेली आहेत, काही पोस्ट ग्रॅज्युएशनला आहेत आणि छान करतायत जिथे आहेत तिथे, कनेक्टेड आहेत आजही आमच्याशी. आमचा एक विद्यार्थी आता मास्टर्स करायला इंग्लंडला गेला आहे स्पोर्ट्स न्यूट्रिशनमध्ये. माझी स्वतःची मुलगी आत्ता मेडिकल फील्डमध्ये गेलेली आहे, युनिव्हर्सिटीत शिकते आहे आणि या पद्धतीने शिक्षण घेऊन सुद्धा कन्सेप्ट इतक्या पक्क्या असल्यामुळे उत्तमच करते. म्हणजे दहावीपर्यंत सायन्स नसताना सुद्धा तिने पुढे सायन्स घेऊन पुढचा टप्पा गाठला, कारण पुन्हा तेच कन्सेप्च्युअली पक्कं झालेलं होतं सगळं. आमची एक विद्यार्थिनी आता डिझायनिंगमध्ये काम करते आहे, बँगलोर युनिव्हर्सिटी आहे ती, एन आय डीमध्ये. असे सगळे खूप छान छान ठिकाणी काम करतायत, शिक्षण घेतायत, म्हणजे कनेक्टेड आहेत. आम्ही जे विचार पेरले ते वेळोवेळी चर्चा करायला येतात, याला आत्ताच्या ज्युनियर बॅचशी चर्चा करायला येतात, आम्हाला भेटायला येतात आणि आम्ही खूप समाधानी आहोत जेव्हा त्यांच्याशी बोलतो की आपण जे पेरायचा, आम्ही दोघींनी जे पेरायचा प्रयत्न केला आहे ते उगवून येत आहे. अपेक्षा तशा खरं तर हा विचार आम्ही केलेला नाहीये, पण आम्हाला आमचं काम नक्कीच वाढवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही असा विचार करतोय की संधी जर मिळाली आम्हाला वेगवेगळ्या मुलांसोबत काम करण्याची, आठवड्यातनं एकदा जरी, तर आपल्याला निश्चित हा काय म्हणूया त्याला अनालिसिस करता येईल वर्ष दोन वर्षात की मुलांचा हॅपीनेस कोशंट किती वाढला आहे, त्यांना प्रश्न किती छान पडायला लागलेत, कन्सेप्च्युअली ते पक्के झालेत की नाही, आणि सगळ्यात मोठा विचार करण्याचं सामर्थ्य, विवेक हे त्यांच्यात बीज दिसत आहेत की नाही, ह्याची जरी रिफ्लेक्शन्स कोणी बघितली तर नक्कीच या पद्धतीचं काम आमच्यापर्यंत सीमित राहणार नाही.